सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती एकवीस पॉईंट नऊमध्ये जो लॉग इन करण्यासाठीचा बदल करण्यात आलेला आहे त्याबद्दल बोलणार आहोत. ही आवृत्ती सद्यस्थितीमध्ये काही ठराविक अंगणवाडी सेविका यांच्यासाठी प्लेस्टोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये सर्वच अंगणवाडी सेविकांना ही आवृत्ती उपलब्ध होईल. या आवृत्तीमध्ये जो बदल करण्यात आलेला आहे तो असा आहे की नवीन प्रमाणीकरण प्रणालीद्वारे लॉग इन करण्याची सुविधा या आवृत्तीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता अंगणवाडी सेविका यांना या आवृत्तीमध्ये जर लॉग इन करायचे असेल तर पहिल्यांदा आपला एम पिन बदलून घेणे अनिवार्य केलेले आहे. म्हणजे आपला पूर्वीचा एम पिन जो असेल तो बदलल्याशिवाय किंवा तोच तुम्ही पुन्हा टाकू शकाल, पण ती प्रक्रिया तुम्हाला करून घेणं आवश्यक असेल. अन्यथा तुम्ही जर आपला पोषण ट्रॅकरचा पूर्वीचा मोबाईल क्रमांक आणि एम पिन टाकून या आवृत्तीमध्ये लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लॉग इन करता येणार नाही. त्यासाठी एरर त्या त्या ठिकाणी एरर मेसेज तुम्हाला दिसेल. म्हणून पहिल्यांदा सर्वांनी आपला एम पिन या आवृत्तीमध्ये बदलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघूया की आपण कशा पद्धतीनं एम पिन बदलू शकतो. तर पहिल्यांदा आपण वरती दिलेल्या अंगणवाडी वर्कर या पर्यायाला क्लिक करू आणि पुढे जाऊ. पुढे आल्यानंतर आता अशा पद्धतीची तुम्हाला लॉग इन स्क्रीन दिसेल. पूर्वीची आपली लॉग इन करण्याची स्क्रीन वेगळी होती, आता या ठिकाणी अशा पद्धतीने स्क्रीन येणार. लॉग इन बटनाच्या खाली तुम्हाला forget M PIN slash password म्हणून एक पर्याय दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता आपण त्यावरती क्लिक करूया. या पेजवर तुम्हाला आपला पोषण ट्रॅकरला असलेला रजिस्टर मोबाईल क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि गेट ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक चार अंकी ओ टी पी पाठवण्यात येईल, तो या ठिकाणी तुम्हाला इंटर ओ टी पी या सेक्शनमध्ये प्रविष्ट करायचा आहे. खाली दिलेल्या व्हेरीफाय अँड प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. पुढं तुम्हाला या ठिकाणी एम पिन सेट करायला सांगितलं जाईल. इंटर एम पिनमध्ये तो एम पिन टाका आणि खाली कन्फर्म एम पिनमध्ये सुद्धा ते चार अंक टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. आपलं एम पिन सेट केल्यानंतर, रिसेट केल्यानंतर किंवा बदलल्यानंतर आपण पुन्हा या पेजवरती परत येऊ तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की एम पिन बदलण्यासाठी तुमच्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येतो. आता काही अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत असंही होऊ शकतं की त्यांचा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांक सद्यस्थितीमध्ये बंद आहे. मग अशा केसेसमध्ये संबंधित अंगणवाडी सेविका यांनी आपल्या पर्यवेक्षिका मॅडम असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी सर मॅडम असतील यांच्याशी संपर्क करायचा आणि पहिल्यांदा आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो पोषण ट्रॅकर डॅशबोर्डला अद्ययावत करून घ्यायचा, म्हणजे सद्यस्थितीत जो चालू तुमचा क्रमांक असेल तो त्यांना देऊन तो अपडेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या मोबाईल क्रमांकाने तुम्हाला इथं एम पिन रिसेट करता येईल आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करता येईल. अन्यथा जो बंद पडलेला मोबाईल क्रमांक आहे त्याने आपल्याला आता लॉग इन करता येणार नाही. आता आपल्याला एम पिन बदललेला आहे किंवा रिसेट केलेला आहे असं गृहीत धरून आता आपण पुढे जाऊया. त्यासाठी तुम्हाला इथं दिलेल्या लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक करून आपण पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर अशा पद्धतीची ही स्क्रीन तुमच्यासमोर येईल. इथं पहिला जो पर्याय आहे तो मोबाईल ऑर ईमेल विचारला आहे, पण अंगणवाडी सेविका यांना जो आपला पूर्वीचाच मोबाईल क्रमांक आहे ज्याने तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लॉग इन करताय, म्हणजे तो सुरू अवस्थ चालू अवस्थेत असला पाहिजे सद्यस्थितीत आणि त्याचा एम पिन तुम्ही बदललेला असला पाहिजे. एम पिन जोपर्यंत तुम्ही बदलणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणून मोबाईल क्रमांक आणि एम पिन टाकून लॉग इन करता येणार नाही. इथं तुम्हाला invalid mobile or email or password असा मॅसेज येईल आणि मग कदाचित इथं आपला संभ्रम आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यासाठी इथं आपल्याला ईमेल वगैरे टाकायचा नाही, आपल्याला मोबाईल क्रमांकच या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि पासवर्ड जरी विचारलेला असेल तरी तुम्हाला या ठिकाणी एम पिन प्रविष्ट करायचा आहे. आता इथं ईमेल आणि पासवर्ड देण्याचं वेगळं कारण आहे, तुम्हाला भविष्यामध्ये ते कळेलच, परंतु पुन्हा मी रिपीट करतो की अंगणवाडी सेविका यांना लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी आपला पोषण ट्रॅकरला जो रजिस्टर मोबाईल क्रमांक आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही आता तुमचा एम पिन रिसेट केलेला आहे किंवा बदललेला आहे तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि आता जो तुम्ही बदललेला एम पिन या ठिकाणी सेट केलेला आहे किंवा जो एम पिन बदललेला आहे तो एम पिन तुम्हाला खाली या पासवर्डच्या फील्डमध्ये या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि खाली दिलेल्या साइन इन बटनाला क्लिक करून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही लॉग इन करू शकाल. अशा पद्धतीनं या नवीन आवृत्ती एकवीस पॉईंट नाईनमध्ये तुम्हाला तुमचा एम पिन पहिल्यांदा बदलून घ्यायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक सद्यस्थितीत बंद पडलेला असेल तर तो तुम्हाला पहिल्यांदा आपल्या पर्यवेक्षिका madam, C D P O sir madam यांच्याकडून बदलून घ्यायचा आहे. त्यानंतर एम पिन बदलून घ्यायचा आहे आणि इथं आपला मोबाईल क्रमांक आणि बदललेला एम पिन टाकून ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करायचं आहे. धन्यवाद.